इचलकरंजी इथं सातपुते गल्लीतील श्रीराम मंदिरात श्रीराम नवमी सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा झाला. बुधवारी सायंकाळी श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांच्या मूर्ती आणि शिवपिंडीच्या भव्य प्रतिकृतीसह सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत श्रीरामाचा जयघोष करत भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
इचलकरंजी इथं सातपुते गल्लीतील श्रीराम मंदिरात 52 वर्षांपासून रामनवमी निमित्त प्रभू रामचंद्र जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यावर्षी गुढीपाडव्यानिमित्त श्रींना अभिषेक घालून या सोहळ्याला प्रारंभ झाला होता. या सप्ताहामध्ये प्रवचन, कीर्तन, व्याख्यान, स्वप्त स्वरानंद हा भावगीत कार्यक्रम, महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम, आनंद मेळावा, खाद्य महोत्सव, हळदी कुंकू समारंभ आणि आध्यात्मिक विषयावर प्रश्नमंजुषा असे विविध कार्यक्रम झाले. बुधवारी श्रीराम जन्मोत्सवाचं कीर्तन, पुष्पवृष्टी झाली आणि सायंकाळी राम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांच्या मूर्तींसह मुख्य मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये श्रीरामाचा जयघोष करत भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मिरवणुकीत अनेक महिलांनी पारंपरिक खेळही सादर केले. आज हरिभक्त बाळासो धर्माधिकारी यांचं काल्याचं कीर्तन आणि महाप्रसादानं सप्ताहाची सांगता झाली.